मित्रांनो नमस्कार, मी अथर्व गोसावी. स्वागत आहे सर्वांचं आजच्या आपल्या व्हिडिओमध्ये. सो या व्हिडिओमध्ये आपण बघून घेणार आहोत की गेल्या दहा वर्षांमध्ये म्हणजेच दोन हजार सोळापासून ते दोन हजार पंचवीसपर्यंत ह्या दहा वर्षामध्ये कोणते असे दहा Mutual Funds आहेत ज्यांनी खूप चांगले रिटर्न्स दिलेले आहेत. असे टॉपचे दहा Mutual Funds रिटर्न्स वाईज आपण या व्हिडिओमध्ये संपूर्ण बघून घेणार. सो मित्रांनो, जसं की तुम्हाला माहितीच आहे की एम्फीचा एक डेटा आहे ज्यानुसार आता जानेवारी दोन हजार पंचवीसपर्यंत म्हणजे एकतीस जानेवारी दोन हजार पंचवीसपर्यंतच्या डेटानुसार शेअर मार्केटमध्ये म्हणजे म्युच्युअल फंड इंडस्ट्रीमध्ये सर्व म्युच्युअल फंडचा जो ए यू एम आहे म्हणजे सर्व म्युच्युअल फंड्सकडे टोटल जे ॲसेट अंडर मॅनेजमेंट आहे, ए यू एम आहे, जे पैसे आहेत, तो ए यू एमचा आकडा गेलेला आहे अडुसष्ट लाख करोडच्या क्रॉस झालेला आहे तो आकडा. म्हणजे अडुसष्ट लाख करोड ह्याच्यापेक्षाही जास्त ए यू एम जो आहे तो सर्व म्युच्युअल फंड्स कंपन्यांकडे सध्याच्या कालावधीमध्ये आहे. म्हणजे इतका मोठा पैसा सध्या म्युच्युअल फंड इंडस्ट्रीमध्ये इन्व्हेस्टेड आहे. आणि हा डेटा आहे एकतीस जानेवारी दोन हजार पंचवीसचा, म्हणजे एक दोन महिना आधीचा हा तुम्हाला डेटा या ठिकाणी पाहायला भेटतोय. तेच आपण जर एम्फीच्या वेबसाईटवरती जाऊन अगदी डिटेलमध्ये पाहायला गेलो की एस आय पीचा आकडा तुम्हाला काय सांगतो, तर त्यानुसार तुम्हाला इथे दिसतंय की दोन हजार सोळा सतरा म्हणजे फायनान्शियल इयर दोन हजार सोळा सतरामध्ये एका वर्षामध्ये एस आय पीची जी अमाऊंट होती म्हणजे म्युच्युअल फंड इंडस्ट्रीमध्ये जी एस आय पी व्हायची ती जवळपास चव्वेचाळीस हजार करोडच्या आसपास होती. ओके, सर्व नंबर्स करोड्समध्ये, म्हणजे दोन हजार सोळा सतराच्या कालावधीमध्ये एका वर्षामध्ये चव्वेचाळीस हजार करोडच्या आसपास पैसे मार्केटमध्ये येत होते एका वर्षामध्ये. तेच पैसे जर तुम्ही दोन हजार चोवीस पंचवीस फायनान्शियल इयर दोन हजार चोवीस पंचवीसचा जर आकडा बघाल तर तो जवळपास दोन लाख सदतीस हजार करोडच्या आसपास गेलेला आहे. म्हणजे दहा वर्षापूर्वी नऊ वर्षापूर्वी जो नंबर एक चव्वेचाळीस हजार करोड होता तो आता नऊ ते दहा वर्षामध्ये दोन लाख सदतीस हजार करोडच्या आसपास झालेला आहे. आणि यामध्ये अजून फेब्रुवारी आणि मार्च ह्या दोन महिन्याचा डेटा ॲड व्हायचा बाकी आहे. ओके, म्हणजे किती मोठ्या प्रमाणामध्ये म्युच्युअल फंड इंडस्ट्रीमध्ये पैसा येतोय, किती मोठ्या प्रमाणामध्ये लोक इन्व्हेस्टमेंट करत आहेत मार्केटमध्ये म्युच्युअल फंड्समध्ये, हे तुम्हाला या ठिकाणी लक्षात येईल. सो त्यामुळे हे फ्युचर जे आहे मार्केटमध्ये येणारा पैसा वाढतच चाललेला आहे. इंडियन मार्केटसुद्धा गेल्या दहा वर्षामध्ये खूप जास्त ग्रो झालेला आहे. मान्य आहे की गेल्या एका वर्षामध्ये जास्त काही रिटर्न्स तुम्हाला भेटलेले नाही आहेत, बट जर तुम्ही लॉंग टर्मचा विचार कराल तर चांगलं पोटेन्शियल मार्केटमध्ये जे ते अजूनही दिसत आहे. सो ह्यामुळेच आता आपण दहा असे टॉपचे म्युच्युअल फंड बघणार आहोत ज्यांनी गेल्या दहा वर्षामध्ये चांगले रिटर्न्स दिलेले आहेत. ओके, लक्षात घ्या, हे कोणतेही रिकमेंडेशन नाही आहे, हा फक्त एक डेटा आहे. त्या डेटानुसार कोणते म्युच्युअल फंड टॉपचे आहेत ते मी तुम्हाला या ठिकाणी सांगण्याचा जो तो प्रयत्न करतो. सो आता आपण एक एक करून ह्याची सर्वांची माहिती जी आहे ती घ्यायला सुरुवात करूया. सो यामध्ये दहाव्या नंबरवरती सर्वात चांगले रिटर्न जे म्युच्युअल फंड्सने दिलेले आहेत त्यामध्ये दहाव्या नंबरवरती म्युच्युअल फंड आहे, त्याचं नाव आहे Kotak emerging equity mutual fund. So हा जो म्युच्युअल फंड आहे हा मिड कॅप कॅटेगरीमध्ये येणार आहे, मिड कॅप कॅटेगरीचा एक म्युच्युअल फंड आहे. सो ज्याने जर तुम्ही ह्याचा टोटल ए यू एम जर पाहिलात त्याचा टोटल ए यू एम आहे जवळपास चव्वेचाळीस हजार करोडच्या आसपास.
चव्वेचाळीस हजार करोडच्या आसपास पैसे हे म्युच्युअल फंडमध्ये इन्व्हेस्टेड आहे, त्याचा ए यू एम आहे. आणि ह्याचे गेल्या पाच वर्षाचे दहा वर्षाचे रिटर्न्स आपण बघून घेऊया की कशा प्रकारे ह्याने रिटर्न्स दिले. सो ह्या म्युच्युअल फंडने गेल्या दहा वर्षामध्ये सेवन्टीन पर्सेंटच्या आसपास तुम्हाला returns C A G R returns यांनी डिलिव्हर केलेले आहेत. हेच जर तुम्ही गेल्या पाच वर्षाचे रिटर्न्स बघितले ह्या म्युच्युअल फंडचे तर ते आसपास तुम्हाला एक ट्वेंटी फाय पर्सेंटच्या आसपास दिसत आहेत आणि गेल्या तीन वर्षामध्ये तुम्हाला नाईन्टीन पर्सेंटच्या सी ए जी आरने ह्या म्युच्युअल फंडने रिटर्न्स डिलिव्हर केले. जेव्हा तुम्ही दहा वर्षाची गोष्ट करता तेव्हा सेवन्टीन पर्सेंटचा सी ए जी आर रिटर्न्स हे खूप जास्त होतात. ह्या कॅटेगरीने जे आहे ते ॲव्हरेजली फिफ्टीन पर्सेंटच्या सी ए जी आरने रिटर्न्स दिलेले आहेत, त्यामध्येच हा म्युच्युअल फंड सेवन्टी पर्सेंटच्या सी ए जी आरने तुम्हाला रिटर्न्स डिलिव्हर करत होता गेल्या दहा वर्षामध्ये. सो डेटानुसार चांगल्या रिटर्न्समध्ये दहाव्या क्रमांकावरती हा म्युच्युअल फंड येतो. त्यानंतर नवव्या क्रमांकावरती येणारा म्युच्युअल फंड आहे Edelweiss mid cap mutual fund. पुन्हा एकदा मिड कॅप कॅटेगरीमध्ये येणारा हा एक म्युच्युअल फंड आहे. सो ह्याचा ए यू एम आहे सात हजार सातशे एकोणतीस करोड इतका, म्हणजे कोटकच्या तुलनेमध्ये थोडासा कमी कमी ए यू एम जो आहे तो ह्या म्युच्युअल फंडचा आहे. कोटकचा ए यू एम होता जवळपास चव्वेचाळीस हजार रुपये करोडच्या आसपास आणि ह्याचा ए यू एम आहे तुम्हाला एडलवाईजचा सात हजार करोडच्या आसपास. ह्याचे गेल्या दहा वर्षाचे रिटर्न्स आहे seventy point two four percentage. हे जर तुम्ही गेल्या पाच वर्षामध्ये बघाल तर ट्वेंटी एट पर्सेंटेजच्या सी ए जी आरने रिटर्न्स डिलिव्हर केले आहेत आणि गेल्या तीन वर्षामध्ये ट्वेंटी टू पर्सेंटेजच्या सी ए जी आरने रिटर्न्स डिलिव्हर केले. ऑब्व्हियसली कॅटेगरीचा जे ॲव्हरेज आहे त्यापेक्षा जास्तच रिटर्न्स आहेत ह्या म्युच्युअल फंडने तुम्हाला गेल्या तीन, पाच आणि दहा वर्षामध्ये डिलिव्हर केलेले आहेत. त्यानंतर सातव्या नंबरवरती येणारा म्युच्युअल फंड जो आहे या कॅटेगरीमध्ये तो म्हणजे एच डी एफ सीचा स्मॉल कॅप म्युच्युअल फंड. आता हा जो आहे हा स्मॉल कॅप कॅटेगरीमध्ये येणारा म्युच्युअल फंड आहे. आपण आधीचे जे दोन पाहिले ते मिड कॅप कॅटेगरीमधले होते, हा जो आहे हा स्मॉल कॅप कॅटेगरीमध्ये येणारा म्युच्युअल फंड आहे. ह्याचा ए यू एम जो आहे तो आहे अठ्ठावीस हजार करोड इतका. ह्याच्या गेल्या दहा वर्षाचे रिटर्न्स सेवन्टीन पॉईंट फाय थ्रीच्या सी ए जी आरने ह्याने रिटर्न्स डिलिव्हर केलेले आहेत. गेल्या पाच वर्षामध्ये ट्वेंटी एटच्या सी ए जी आरने रिटर्न्स डिलिव्हर केलेले आहेत आणि गेल्या तीन वर्षामध्ये नाईन्टीनच्या सी ए जी आरने ह्याने रिटर्न्स डिलिव्हर केलेले आहेत. त्यानंतर आपण आता पुढचा म्युच्युअल फंड सहाव्या नंबरवरती रिटर्न्सच्या बाबतीमध्ये जो म्युच्युअल फंड आहे तो एक फ्लेक्झी कॅप कॅटेगरीमध्ये येणारा म्युच्युअल फंड आहे. एक फेमस म्युच्युअल फंड आहे ज्याचं नाव आहे Parag Parikh flexi cap mutual fund. गेल्या दहा वर्षाच्या रिटर्न्सच्या तुलनेत हा सहाव्या नंबरवरती येतो, ह्याचा रँक सहावा आहे. ह्याचा ए यू एम जो आहे हा फार जास्त आहे. खूप मोठ्या प्रमाणामध्ये लोकांनी ह्या म्युच्युअल फंडमध्ये इन्व्हेस्टमेंट केलेली आहे, कारण की तशा प्रकारचे रिझल्टसुद्धा या म्युच्युअल फंडने दिलेले आहेत आणि फ्लेक्झी कॅप कॅटेगरीमध्ये येणारा हा म्युच्युअल फंड आहे, म्हणजे एक चांगल्या प्रकारे डायव्हर्सिफाय तुमचा पोर्टफोलिओ ह्यामध्ये होतोय. जवळपास अठ्ठ्याऐंशी हजार करोड इतका ए यू एम ह्या म्युच्युअल फंडकडे आहे. गेल्या दहा वर्षामध्ये ह्याने सेवन्टीन पॉईंट फाय पर्सेंटच्या सी ए जी आरने रिटर्न्स डिलिव्हर केलेत. गेल्या पाच वर्षामध्ये ट्वेंटी सिक्स पर्सेंटच्या सी ए जी आरने रिटर्न्स डिलिव्हर केलेले आहेत आणि गेल्या तीन वर्षामध्ये एटीन पॉईंट फाय पर्सेंटेजच्या सी ए जी आरने हा म्युच्युअल फंड रिटर्न्स तुम्हाला डिलिव्हर करू शकलेला आहे. त्यानंतर पाचव्या नंबरवरती येणारा म्युच्युअल फंड आहे परत एकदा मिड कॅप कॅटेगरीमधला, तो म्हणजे Motilal Oswal mid cap mutual fund.
ह्या म्युच्युअल फंडचा ए यू एम जो आहे तो इथे तेवीस हजार करोडच्या आसपास आहे. त्यानंतर ह्याने गेल्या दहा वर्षामध्ये सेवन्टीन पॉईंट फोर पर्सेंटच्या सी ए जी आरने तुम्हाला रिटर्न्स डिलिव्हर केले आहेत. गेल्या पाच वर्षामध्ये ट्वेंटी नाईन पर्सेंटेजच्या सी ए जी आरने रिटर्न्स डिलिव्हर केले आहेत आणि गेल्या तीन वर्षामध्ये ट्वेंटी एट पॉईंट सिक्स पर्सेंटेजच्या सी ए जी आरने हा म्युच्युअल फंड तुम्हाला रिटर्न्स डिलिव्हर करू शकलेला आहे. आता यानंतर आपण टॉपचे पाच म्युच्युअल फंड बघून घेणार आहोत रिटर्न्सच्या बाबतीत गेल्या दहा वर्षामध्ये. सो तुम्हाला ह्याच्यामध्ये पाचव्या नंबरवरती येणारा म्युच्युअल फंड आहे ॲक्सिसचा small cap mutual fund. So हा जो म्युच्युअल फंड आहे ह्याचा ए यू एम आहे वीस हजार नऊशे करोड इतका. ह्या म्युच्युअल फंडचे गेल्या दहा वर्षाचे रिटर्न्स आहेत eighteen point two one percentage. गेल्या पाच वर्षाचे रिटर्न्स आहेत ट्वेंटी फायच्या सी ए जी आरने आणि गेल्या तीन वर्षामध्ये ह्याने सेवन्टीन पर्सेंटेजच्या सी ए जी आरने रिटर्न्स तुम्हाला डिलिव्हर केलेले आहेत. आणि तेच तुम्हाला माहिती आहे की मार्केट जे ते गेल्या वर्षा एका वर्षामध्ये फार जास्त खाली जात आहे. सो ह्या एका वर्षामध्ये हा म्युच्युअल फंड सेवन पर्सेंटेजच्या सी ए जी आरने रिटर्न्स डिलिव्हर करू शकलेला आहे. त्या तुलनेमध्ये या कॅटेगरीने फक्त फोर पर्सेंटेजचे रिटर्न्स डिलिव्हर केले. सो ह्या म्युच्युअल फंडची खासियत एक आहे की मार्केट जरी खूप जास्त पडलं तरी ह्या म्युच्युअल फंड तुमची डाऊन साईडची रिस्क आहे ती कव्हर करतो. म्हणजे मार्केट जर खूप जास्त पडलेलं असेल तरीही तुमचं हे म्युच्युअल फंडचे रिटर्न्स खूप जास्त कमी होत नाहीत. सो हे तुम्ही इथे बघू शकता की गेल्या सहा महिन्यामध्ये जर कॅटेगरीने एटीन पर्सेंटेजचा लॉस दाखवला तर हा म्युच्युअल फंड तुम्हाला फक्त थर्टीन पर्सेंटेजचा लॉस दाखवतो. सो हे काही एक्झाम्पल आहे म्युच्युअल फंडचे. त्यामुळे हा पाचव्या नंबरवरती रँक असणारा म्युच्युअल फंड आहे. स्मॉल कॅप कॅटेगरीमधला हा म्युच्युअल फंड आहे. चौथ्या नंबरवरती येणारा म्युच्युअल फंड आहे तो म्हणजे क्वांटचा फ्लेक्झी कॅप म्युच्युअल फंड. परत एकदा फ्लेक्झी कॅप कॅटेगरीमध्ये येणारा हा म्युच्युअल फंड आहे. ह्याचा ए यू एम आहे सिक्स थाउजंड करोड इतका. गेल्या दहा वर्षामध्ये ह्याने एटीन पॉईंट फोर पर्सेंटेजच्या सी ए जी आरने रिटर्न्स डिलिव्हर केलेत. गेल्या पाच वर्षामध्ये खूप जास्त रिटर्न्स म्हणजे थर्टी टू पॉईंट फायच्या सी ए जी आरने रिटर्न्स डिलिव्हर केले आहेत आणि गेल्या तीन वर्षामध्ये एटीन पॉईंट सिक्स पर्सेंटेजच्या सी ए जी आरने ह्या म्युच्युअल फंडने तुम्हाला रिटर्न्स डिलिव्हर करून दिलेले आहेत. त्यानंतर तिसऱ्या नंबरवरती येणारा म्युच्युअल फंड जो एकेकाळी फार जास्त फेमस असणारा म्युच्युअल फंड होता, बट गेल्या दोन वर्षामध्ये त्याचा परफॉर्मन्स तसा झालेला नाही आहे. बट ऑब्व्हियसली अजूनही हा तिसऱ्या क्रमांकावरती रँक करतो आहे, ज्याचं नाव आहे S B I small cap mutual fund. पुन्हा एकदा स्मॉल कॅप कॅटेगरीमध्ये येणारा म्युच्युअल फंड आहे. ह्याचा ए यू एम आहे अठ्ठावीस हजार चारशे करोड इतका. गेल्या दहा वर्षामध्ये ह्याने ऑलमोस्ट नाईन्टीन पर्सेंटेजच्या सी ए जी आरने रिटर्न्स डिलिव्हर केलेले आहेत. गेल्या पाच वर्षामध्ये ऑलमोस्ट ट्वेंटी फाय पर्सेंटचा सी ए जी आर आणि गेल्या तीन वर्षामध्ये फिफ्टीन पॉईंट नाईन पर्सेंटेजच्या सी ए जी आरने ह्याने रिटर्न्स तुम्हाला डिलिव्हर केलेले आहेत. त्यानंतर टॉप टू म्युच्युअल फंड बघून घेऊया रिटर्न्सच्या बाबतीत. दुसऱ्या नंबरवरती येणारा म्युच्युअल फंड आहे पुन्हा एकदा क्वांटचा स्मॉल कॅप म्युच्युअल फंड. पुन्हा एकदा स्मॉल कॅप कॅटेगरीमधला म्युच्युअल फंड आहे. बावीस हजार आठशे करोड इतका ए यू एम आहे. गेल्या काही काळामध्ये खूप जास्त फेमस असलेला, खूप जास्त कॉन्ट्रोवर्सीमध्ये असलेला हा एक म्युच्युअल फंड आहे. बट ऑब्व्हियसली दहा वर्षाच्या तुलनेमध्ये दुसरा रँक येतोय ह्याचा रिटर्न्सच्या बाबतीत.
गेल्या दहा वर्षामध्ये नाईन्टीन पर्सेंटेजच्या सी ए जी आरने रिटर्न्स डिलिव्हर केलेले आहेत. गेल्या पाच वर्षामध्ये forty three point six percentage म्हणजे खूप जास्त रिटर्न्स झाले. हे हेच रिटर्न्स इन्व्हेस्टरला अट्रॅक्ट करतात आणि त्यामुळे खूप जास्त इन्व्हेस्टर ह्यामध्ये आलेले आहेत. पाच वर्षामध्ये फोर्टी थ्री पर्सेंटेजच्या सी ए जी आरने रिटर्न्स डिलिव्हर केले आणि गेल्या तीन वर्षामध्ये ट्वेंटी वन पॉईंट फाय पर्सेंटेजच्या सी ए जी आरने ह्या म्युच्युअल फंडने तुम्हाला रिटर्न्स दिलेले आहेत. सो आता आपण बघून घेणार आहोत एक टॉपचा म्युच्युअल फंड, एक नंबरचा म्युच्युअल फंड रिटर्न्सच्या बाबतीत, जो म्युच्युअल फंड मी आपल्या चॅनलवरती सुद्धा बऱ्याचदा डिस्कस केलेला आहे. मी आपल्या चॅनलवरती जेवढे पण म्युच्युअल फंड डिस्कस केले, बऱ्याच वेळा मी त्या म्युच्युअल फंडबद्दल डिस्कस केलेला आहे जो टॉपचा म्युच्युअल फंड आहे रिटर्न्सच्या बाबतीत. त्याचं नाव आहे निपॉन इंडियाचा small cap mutual fund. So ह्या म्युच्युअल फंडचा ए यू एम जो आहे तो पन्नास हजार आठशे करोड इतका ए यू एम आहे. खूप जास्त पैसे, मोठ्या प्रमाणामध्ये पैसे म्युच्युअल फंडमध्ये लावले गेलेले आहेत इन्व्हेस्टर करून, कारण की रिटर्न्ससुद्धा तसेच आहेत. गेल्या दहा वर्षामध्ये ट्वेंटी पॉईंट फोर पर्सेंटेजच्या सी ए जी आरने रिटर्न्स ह्याने डिलिव्हर केले. गेल्या पाच वर्षामध्ये thirty two point nine percentage म्हणजे ऑलमोस्ट थर्टी थ्री पर्सेंटेजच्या सी ए जी आरने रिटर्न्स आहेत आणि गेल्या तीन वर्षामध्ये almost twenty one point nine six म्हणजे ट्वेंटी टूच्या आसपास, ट्वेंटी वन पॉईंट नाईन पर्सेंटेजच्या आसपास याने रिटर्न्स डिलिव्हर केलेले आहेत. Twenty one point nine six हा खूप मोठा नंबर होतो. ओके, सो अशा प्रकारे केवळ रिटर्न्सला कन्सिडर करून रिटर्न्सच्या बाबतीमध्ये कोणते म्युच्युअल फंड टॉप टेनमध्ये येतात हा मी तुम्हाला डेटा सांगितलेला आहे. लक्षात घ्या, फक्त रिटर्न्सकडे बघून म्युच्युअल फंड सिलेक्ट करणं हा काही योग्य ऑप्शन नाही आहे. मी तुम्हाला ह्याच्या आधी पण आपले जेवढे पण व्हिडिओ बनवले त्यामध्ये बऱ्याचदा सांगितलं की केवळ रिटर्न्सकडे बघून तुम्ही म्युच्युअल फंड जे आहे तो सिलेक्ट नाही केला पाहिजे. म्युच्युअल फंडमध्ये बऱ्याच गोष्टी असतात सिलेक्शनच्या, ज्यामध्ये तुमचा अल्फा असतो, बीटा असतो, रिस्क असतो, एक्सपेन्स रेशो असतो, मॅनेजमेंट असते, ॲसेट अंडर मॅनेजमेंट असतो, रिटर्न्स असतात, बऱ्याचशा गोष्टी असतात. सो आता हे जर तुम्ही बघाल तर तुम्हाला दिसतं की गेल्या दहा वर्षामध्ये जे पण मी म्युच्युअल फंडची रँकिंग सांगितली त्यामध्ये टॉप दहामध्ये मिड कॅप कॅटेगरीचे म्युच्युअल फंड आहेत, फ्लेक्झी कॅप कॅटेगरीचे म्युच्युअल फंड आहेत आणि स्मॉल कॅप कॅटेगरीचे म्युच्युअल फंड आहेत. बट लार्ज कॅप कॅटेगरीचा एकही म्युच्युअल फंड तुम्हाला ह्यामध्ये दिसणार नाही. ह्याचं रिझन म्हणजे लार्ज कॅप कंपन्या ज्या आहेत ते तुम्हाला ऑलरेडी खूप मोठ्या झालेल्या असतात. सो लार्ज कॅप कंपन्या कधी उपयोगी असतात, जेव्हा तुम्हाला तुमच्या पोर्टफोलिओला स्टॅबिलिटी आणायची असते त्यावेळेला तुम्ही लार्ज कॅप कंपन्यांच्या म्युच्युअल फंडमध्ये इन्व्हेस्टमेंट करू शकता. बट तुमचा व्ह्यू जर जास्त वर्षांचा आहे, जर दहा वर्षांचा तुम्ही विचार केलात तर तुम्हाला स्मॉल कॅप आणि मिड कॅप कंपन्यांचे म्युच्युअल फंड जास्त रिटर्न्स देणारे आहेत, हे ॲटलिस्ट ह्या डेटावरनं तरी तुम्हाला दिसलेलं असेल. याचा अर्थ असा होत नाही की लार्ज कॅप म्युच्युअल फंड तुमच्या पोर्टफोलिओमध्ये असले नाही पाहिजेत. हे अगदी चुकीचं. लार्ज कॅप म्युच्युअल फंड तुमच्या पोर्टफोलिओमध्ये पाहिजेतच, तरच तुमच्या पोर्टफोलिओ स्टॅबिलिटी येते. बट दहा वर्षाचा तुम्ही जर विचार करत असाल, मोठा टाईम होरिझॉन असेल तुमच्याकडे, तर ह्या टाईममध्ये स्मॉल कॅप आणि मिड कॅप म्युच्युअल फंड तुम्हाला चांगले जास्त रिटर्न्स देऊ शकतात असं आत्तापर्यंत तरी बघण्यात आलेलं आहे. आत्तापर्यंतच्या डेटामधनं तरी तुम्हाला या ठिकाणी दिसलेलं आहे. सो याच्यामधनं तुम्हाला एकच समजतं की तुम्ही जर चांगल्या म्युच्युअल फंडमध्ये दहा वर्ष पंधरा वर्ष इन्व्हेस्टेड राहिलात, तुमचा जर तसा विचार असेल इन्व्हेस्टेड राहण्याचा, तर तुम्हाला चांगले रिटर्न्स अगदी सतरा पर्सेंट ते वीस पर्सेंटेजच्यामध्ये सी ए जी आर रिटर्न्स भेटू शकतात, जेणेकरून तुमची वेल्थ फार मोठ्या प्रमाणामध्ये ग्रो होऊ शकते.
सो ह्याचा तात्पर्य काय की तुम्हाला जर म्युच्युअल फंडमध्ये इन्व्हेस्टमेंट करायची असेल तर पाच वर्ष दहा वर्ष इतक्या मोठ्या टाईमसाठीच तुम्ही आलं पाहिजे. पाच वर्ष दहा वर्ष जर तुमच्याकडे असतील तरच तुम्ही म्युच्युअल फंडमध्ये इन्व्हेस्टमेंट करा. आणि जर एवढी वर्ष तुमच्याकडे आहेत तर सध्याचा टाईम हा बेस्ट आहे तुम्हाला इन्व्हेस्टमेंट करण्यासाठी, कारण मार्केट खूप जास्त खाली आलेलं आहे. स्मॉल कॅप आणि मिड कॅप mutual funds त्याहीपेक्षा खूप जास्त खाली आलेले आहेत ओव्हरऑल मार्केटपेक्षा. सो चांगली संधी आहे, चांगली अपॉर्च्युनिटी आहे, तुम्ही ह्याला कॅपिटलाइज करू शकता, ह्याचा फायदा घेऊ शकता. फक्त तुमच्याकडे जास्त वर्ष हवीत, जास्त वर्ष तुम्ही इन्व्हेस्टर राहू शकता असं तुम्हाला जर वाटत असेल तरच तुम्ही यावेळेला मार्केटमध्ये म्युच्युअल फंडमध्ये नक्की इन्व्हेस्टमेंट करण्याचा विचार करू शकता. बाकी तुमच्याकडे ह्या म्युच्युअल फंडपैकी, ह्या दहा म्युच्युअल फंड्सपैकी तुमच्याकडे कोणते म्युच्युअल फंड तुमच्या पोर्टफोलिओमध्ये आहेत ते आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. अशाच प्रकारचे व्हिडिओ तुम्हाला हवे असतील तर तेही आम्हाला कमेंटमध्ये सांगा. तुम्हाला जर आपल्या अंडर म्युच्युअल फंडमध्ये इन्व्हेस्टमेंट सुरुवात करायची असेल तर आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये आमच्या व्हॉट्सअपची लिंक आहे, तिथून आम्हाला मेसेज करा. मेसेज केलात की आमची टीम तुम्हाला ॲप्लिकेशनची लिंक पाठवेल, व्हिडिओ पाठवेल. लिंकवरनं ॲप्लिकेशन डाउनलोड करून फ्री अकाउंट ओपन करून घ्या. फ्री अकाउंट आहे म्युच्युअल फंडचं, ओपन करून घ्या. सर्व माहिती तुम्हाला व्हिडिओमध्ये भेटेल, तुम्हाला कॉलसुद्धा आमच्याकडून येईल. तर तुम्हाला जर आपल्या अंडर म्युच्युअल फंड इन्व्हेस्टमेंट सुरू करायची आहे, व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये व्हॉट्सअप लिंक आहे, तिथून मेसेज करा आणि प्रोसेस करून घ्या. अशाच प्रकारचे व्हिडिओ हवे असतील नक्की आम्हाला कमेंटमध्ये सांगा. व्हिडिओ जर हा आवडलेला असेल व्हिडिओला लाईक तर नक्कीच करा आणि सोबतच आपल्या चॅनलला सबस्क्राईबसुद्धा नक्की करा. Thank you, धन्यवाद.